नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सर स्वागत करते. आज आपण जळगाव येथील युवा प्रगतशील शेतकरी आपले अ, बाळू केशवराव मेटे यांच्या क्षेत्रावरती आलो होतं. लागवड करून एक पस्तीस दिवस इथं कंप्लीट झालेलं आहे. इथे येण्याचं प्रमुख कारण असंच की इथून पुढे काय नियोजन केलं पाहिजेत आणि अद्रकीवरती आपण कसं अ, लक्ष केंद्रित केलं पाहिजे. भरपूरशा शेतकऱ्यांच्या आता लागवड करून एक कोणाचे पंचवीस दिवस, कोणाचा एक महिना किंवा असे प्लॉट आहे. आता या कंडिशनला पूर्णतः जर्मिनेशन झालेलं आहे. आता तुम्ही एक इथं बेसल डोस टाकलेला असेलच, पुन्हा एकदा एक फर्टिलायझर डोस या स्टेजला देणं गरजेचं आहे. तर या स्टेजला कुठला फर्टिलायझर डोस दिला गेला पाहिजे? तर कॉम्प्लेक्स फर्टिलायझरमध्ये तुम्ही चोवीस चोवीस जे येतं महाधनचं, चोवीस चोवीस झिरो किंवा नऊ चोवीस किंवा आठ एकवीसच्या एकरी दोन बॅगी टाकायच्या आहे. प्लेन टाकायच्या, याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट वगैरे तुम्हाला काही घ्यायचं नाही, फक्त प्लेन बॅगी घ्यायच्या आहे. यानंतरचं पुढचं नियोजन कसं करायचं आहे? आता भरपूरशा शेतकऱ्यांना असतं की आतापासून आपण काय नियोजन केलं पाहिजे. तर अ, इथून पुढं तुम्हाला निमोटेडसाठी काही नियोजन करणं गरजेचं आहे. निमोटेड असेल तुमचं, मिक्स मॅक्रोन्यूट्रनचं डेफिशियन्सी असेल, भरपूरशा प्लॉटला उगता क्षणी पिवळापणा असतो किंवा जास्तीचा करपाही असतो, कडा करपा. तर आपण मागच्या वर्षी सांगितलं होतं की कडा करपा जर कधी असेल तर पोटॅशची डेफिशियन्सी राहते. पण आता जर का तुम्ही बघितलं, असं जर कधी असेल तर याच्यावरती खतं पडलेले होते, त्याच्यामुळे करपा झालेला आहे. पण इथं जर कधी प्लांट बघितला आपण तर एकदम गडद हिरवा कलर आहे, इथं कुठलीही डेफिशियन्सी नाही आहे. अशा स्टेजला तुम्हाला काही घाबरायचं काम नाही आहे. प्रत्येक शेतकऱ्यांचं जे आहे ते अ, नियोजन कसं पा- असायला पाहावं. आपण भरपूरशा मागच्या वर्षी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सुरुवातीच्या काळापासून तुम्ही निमोटेडचं नियोजन करणं गरजेचं आहे. शेतकरी म्हणताय की आत्ताच आमची उगलेली आहे, कुठं निमोटेड आहे असं वगैरे. जे निमोटेड असतात ते मुळ्यांमध्ये अंडी देतात. तर निमोटेडसाठी आपण कुठलं देऊ शकतो? भरपूरशा शेतकऱ्यांना भरपूरशा कंपनीवरती जे मागच्या वर्षी सोडलेलं होतं त्या अनुभवातून तुम्ही देऊ शकता. कुठल्याही कंपनीचं तुम्ही निमोटेड साईड सोडलं तर साठ दिवसाच्या वर कुठल्याही कंपनीचं प्रोटेक्शन भेटत नाही. तुम्ही व्हॅल्यम प्राईम सोडा किंवा आणखी कुठल्याही कंपनीचं काही सोडा, साठ दिवसच त्याचं प्रोटेक्शन राहतं आणि सुरुवातीच्या जर्मिनेशन झाल्यानंतरच त्याचं रिकमेंडेशन राहतं. तुम्ही जर कधी व्हॅल्यम प्राईम कधी सोडत असाल तर कंपनीचं लेबल क्लेमवरच आहे, टोमॅटोसाठी लेबल क्लेम आहे त्यांना, त्यांनी सो लागवड केल्यानंतरच त्यांचं रिकमेंडेशन आहे की तुम्ही एक महिन्यानंतर याला देऊ शकता. सुरुवातीच्या साठ दिवसात तुम्हाला त्याचं प्रोटेक्शन भेटतं. तुम्हाला जर कधी व्हॅल्यम प्राईम नसून सोडायचं तर तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचा निमोटिसाईड सोडू शकता. आणि जैविकमध्ये करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही कॅनबसचं जे आहे, तर निमास्टीन तुम्हाला एकरी दोन किलो सोडायचे, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. आणि अ, तुम्हाला जर कधी तेही नसेल सोडायचं पण तुम्हाला मागच्या वर्षी ज्या अनुभवातून जे सोडलेलं आहे तेही सोडू शकता. भरपूर शेतकऱ्यांनी नेपच्यूनही सोडलं होतं, पण एवढ्या सुरुवातीपासून नेपच्यून तुम्ही सोडू नका. तुम्हाला ज्यावेळेस अतिरिक्त निमोटेड वाटला तर त्यावेळेस तुम्ही नेपच्यूनचा वापर नक्की करू शकता. त्याचाही एकरी डोस जो आहे तो पाचशे एम एलचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कधी बघितलं तर भरपूरशा शेतकऱ्यांना उगता क्षणी आळा येते. इथं जर कधी बघितलं तर इथं आळाही नाही आहे, पण काही काही ठिकाणी आता मिक्स मॅक्रोन्यूट्रनची डेफिशियन्सी आहे. तुम्ही ड्रिपमधनं देऊ शकता किंवा फवारणीतून देऊ शकता. फवारणीतूनही घेऊ शकता. ड्रिपमधनं द्यायचं झालं तर तुम्ही महाफीडचं म्यू मिक्सॉल्डी देऊ शकता किंवा पूर्वाचं मिलान देऊ शकता किंवा ॲग्रिसरचं मिंगल देऊ शकता. आणखी कुठल्याही चांगल्या पी जी आर कंपनीचं तुम्ही मिक्स मॅक्रोन्यूट्रन जे आहे ते एकरी दोन किलो ड्रिपमधनं देऊ शकता. तर ड्रिपमधून नसेल द्यायचं तुम्हाला तर तुम्ही फवारणीतूनही घेऊ शकता. कमी खर्चामध्ये तुम्हाला तेही करून जातं. भरपूरशा शेतकऱ्या कंपन्यांचं चिलेटेडमध्ये मिक्स मॅक्रोन्यूट्रन येतं, ते तुम्ही आ- कुठल्याही कीटकनाशक सोबत घेऊन स्प्रे करू शकता. सुरुवातीच्या काळामध्ये जे बुरशीनाशक घ्यायचं तुम्हाला तर तुम्ही रोकोमॅन घेऊ शकता, अँट्रोकॉल घेऊ शकता, आणखी कुठल्याही चांगल्या कंपनीज आणि कमी पैशामध्ये असं बसेल एम पंचेचाळीस वगैरेही सुरुवातीच्या याच्यामध्ये तुम्ही फवारणी घेऊ शकता. सुरुवातीपासूनच खर्चामध्ये जाऊ नका. खर्चाचं नियोजन तुमचं मोजकंच पाहिजे. अतिरिक्त खर्च कुठलाही होता कामा नये. काय मागच्या वर्षी भरपूरशा शेतकऱ्यांनी भाव वाढेल या हिशोबाने खर्च केला होता, पण अपेक्षित भाव नव्हता. आणि अद्रक असं पीक एक कधी भाव वाढेल कधी कमी होईल हे सांगतात नाही. त्यामुळे तुमचं जे नियोजन आहे योग्य नियोजनच असायला पाहिजे. अतिरिक्त खर्चात न जाता तुमचं जे खर्च आहे तो तुमचा कॅल्क्युलेटेड पाहिजे. म्हणजे आपल्याला एकरात तेवढाच खर्च करायचा आहे, त्या हिशोबाने प्लॉटवर योग्य नियोजन, कमी खर्चातही प्लॉट डेव्हलप होतात. असं नाही की अतिरिक्त खर्च केला म्हणजे तेव्हाच प्लॉट डेव्हलप होतात. ज्या ज्या वेळेस न्यूट्रिशनची डेफिशियन्सी त्या त्यावेळेस तुम्हाला खर्च करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस कमी असेल त्यावेळेस जर कधी खर्च केला तर कमी खर्चात बसतो, पण तुम्ही जर कधी दुर्लक्षित केलं तर मग प्लॉट तुम्हाला जर कधी एकदम व्यवस्थित करायचा आहे तर मग त्याला स्टेप बाय स्टेप तुमचा खर्च वाढत जातो. त्यामुळे ज्यावेळेस थोडाही तुम्हाला काही वाटलं, कशाची डेफिशियन्सी वाटली तर तुम्ही देऊ शकता. आता आपणच इकडचं जर कधी यांचं बघितलं तर जमिनीचा फरक आहे, थोडासा पिवळरपणा आहे. तर पिवळरपणा कायसाठी, तर झिंकची डेफिशियन्सी आणि फेरसची डेफिशियन्सी अशात तुम्ही ड्रिपमधनंही देऊ शकता किंवा फवारणीतूनही फेरसची डेफिशियन्सी दूर करू शकता. झिंकमध्येही हे कव्हर होऊ शकतं. एकोणचाळीस टक्क्यामधलं जे ऑक्साईड फॉर्ममधलं झिंक आहे ते तुम्ही फवारणीला घेऊ शकता. त्याची मात्रा जे वीस लिटरच्या पंपाला पंचवीस एम एल आहे, ते एकोणचाळीस पॉईंट पाच टक्के ऑक्साईड फॉर्ममध्ये झिंक येतं, त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात. शेतकरी मित्रांनो, दुसरा आणखी भरपूरशा ठिकाणी असे कोंब निघतात, तर त्याच्यासाठी अतिरिक्त खर्च कुठलाही करायची गरज नाही तुम्हाला. आता जर कधी बघितलं तुम्ही तर ह्या ह्या ज्या बेण्याच्या असते हे पेश विभाजन झालेलं असतं, टेम्परेचरमुळे हे जे खांडे हे खराब झालेले असतात आणि हे कोंब असं असतात. भरपूरसे शेतकरी म्हणतात की याला आपण टाईट करण्यासाठी आणखी वेगळा खर्च करायला हवा आहे का, तर असा तुम्हाला कुठलाही खर्च करायचा नाही. तुमचं जे काय क्षेत्रावरती असे पाच दहा टक्के कोंब राहतातच की ते कमजोर राहतात आणि काही जे कोंब आहे ते चांगले राहतात. तुम्ही फक्त योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. आता सुरुवातीच्या काळापासून जर कधी तुम्हाला जैविक करायचं झालं असेल तर तुम्ही जैविकमध्ये तुमचं शेड्यूल आतापासून ठरवू शकता. आणि केमिकल करायचं आहे तर तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये रेडीमिल गोल्ड किंवा रोको किंवा संचार या तिन्ही बुरशीनाशकापैकी कुठलंही बुरशीनाशक देऊ शकता. याची जी कॉस्टिंग कमी जाते आणि याचे रिझल्ट अतिशय सुंदर आहे. हे तिन्ही जे सांगितले नामांकित कंपनीचं आहे, एक येतं सिजंटाचं, दोन येतात बायोस्टरचे. आणखी चांगल्या कंपनीचं तुम्हाला जर कधी रिझल्ट वाटत असेल ते तुम्ही ड्रिपनं देऊ शकता. भरपूरसे शेतकरी जे आहे ते आता आमच्याकडे आता दोन चार वर्षापासून जे त्यांना प्रॅक्टिस झालेली आहे, हुमणी आळाईसाठी जे बेसल डोसमध्येच एक्झोटिका किंवा वर्टॅगो किंवा एक्झो आणखी फर्टेरा टाकतात. भरपूरशा शेतकऱ्यांनी जर कधी टाकलं नसेल आणि तुम्हाला ड्रिपमधून क्लोरोचा खर्च टाळायचा असेल तर तुम्ही आताही वर्टॅगो, फर्टेरा किंवा एक्झोटिका या तिन्हीपैकी कुठलाही घेऊ शकता. कारण की आता तुम्ही डोस देणार त्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. तुम्हाला सांगतो ड्रिपमधून तुम्ही ज्यावेळेस क्लोरो देतात एक पाच दहा दिवसच त्याचं प्रोटेक्शन भेटतं, पुन्हा हुमणी आळीचा प्रादुर्भाव चालू होतो. पण तुम्ही वर्टॅगो कधी घेतलं सिजंटाचा अडीच किलो त्याची मात्रा आहे, ते स्लो रिलीजिंग टेक्नॉलॉजी एकदा कधी तुम्ही जमिनीत दिलं तर ते थोडं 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 रिलीज करत जातं आणि तिथं जे हुमणी आळायची जी सायकल असते, लाईफ सायकल, ती ब्रेक होते. कारण की भरपूरशा ठिकाणी काय होतं, क्लोरो दिलं ते जिवंत जे आहे ते नष्ट होतात, अंडी जे आहे ते तसेच राहतात. मग पुन्हा आठ दिवसांना ती पिल्ली त्याच्यातनं बाहेर येतात, पुन्हा ती सायकल चालू होते. त्यामुळे तुमचा अतिरिक्त खर्च तिथं वाढत जातो. तर आम्हाला तुम्हाला सांगायचं असेल सात आठशे रुपयाचा एकच वन टाइम खर्च करा. क्लोराईडलाही तेवढाच खर्च आहे. तुम्ही एक तर फर्टेरा घ्या किंवा वर्टेको घेऊ. शक्यतो तुम्ही सिजंटाचं वर्टेको घेऊ शकता किंवा इल विलवूडचं जे आहे ते एक्झोटिका घेऊ शकता. याचे दोन्हीचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. तुम्हाला आणखी कुठलं चांगलं वाटत असेल तर एक दोन बायोकेमिकल कंपन्यांचं पण येतं, यारकर येतं आणि एका कंपनीचं त्रिशूल येतं. या दोन्हीपैकीही घेऊ शकता. पण मी तुम्हाला रिकमेंड करेन की तुम्ही सिजंटाचं शक्यतो घ्या, त्याचे रिझल्ट तुम्हाला अतिशय सुंदर येतात. सुरुवातीच्या काळात टाकला असेल तर मग तुम्हाला हरकत नाही, पण आता उमणी आळायचा प्रादुर्भाव वाटत असेल, कच्चं शेणखत या शेतकऱ्यांनी टाकलेलं आहे, अशा ठिकाणी तुम्हाला ते घेणं गरजेचं आहे. भरपूरशा ठिकाणी आपण एक शॉर्ट बनवला होता, व्हिडिओ होता, शेणखताचे जे गवऱ्या असतात तसंच असतात, त्यामध्ये अंडी दिलेली असतात. तुम्ही कुठले केमिकल सोडत त्याच्यात जात नाही, पुन्हा पुन्हा ते साय लाईफ सायकल राहते. तर त्या अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, जर कधी जास्त गौऱ्या तुमच्या याच्यात असेल तर कॅनबासीचं स्पीड कॉम्पोस्ट येतं, ते खतामध्ये कोटिंग करून तुम्ही त्या क्षेत्रावरती टाकू शकता. तिथे ते काडी कचरा किंवा शेणखत आहे त्याचं एकदम विघटन होऊन ते कचरा त्याचं जे ते पत्तीच्या स्वरूपात होऊन जातं आणि त्याचं त्याची अंडी नष्ट होतात. याही तुम्ही नियोजन करू शकता. शेतकरी मित्रांनो, फवारणी वगैरे काय करायचं आहे आणि खतं केव्हा द्यायचं याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपण पुढं करूच. आपण माझ्यासोबत बघू शकता पस्तीस दिवस कंप्लीट झालेला हा प्लॉट आहे. फक्त आपण मागच्या वर्षीपासून या आतापर्यंत डिटेल व्हिडिओ केला नव्हता, म्हणून आज एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखी काही आमच्याकडनं होईल तो योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.